धन्यवाद. आज आपण ही सगळी कोकणातली भजन मंडळी, नोकरी निमित्ताने सगळे मुंबईला राहतो आपण, पण ह्या आपला घर संसार नोकरी वगैरे सगळा हा सगळा बोजवर आहेच, पण याच्यातून एक विरंगुळा आणि आनंद घेण्याची साधनं भरपूर आहेत. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद असतो, तो आपला घ्यायचा असतो, कसा घ्यायचा हे आपल्यावर आहे. तर आपला हा एक विरंगुळा म्हणून आम्ही सगळे भजनी बुवा अ, अलिबागला नागाव बीचला आम्ही आलेलो आहोत. संध्याकाळी वाजले जवळजवळ पावणे नऊ, दहा साडेदहा वाजता आमचं जेवण होणार आहे. तत्पूर्वी या रिसॉर्टचे मालक संतोषजी शिर्के यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली आणि म्हणाले आमच्या जागेमध्ये हरिनामाचा गजर करा आणि तो झालाच पाहिजे. म्हणून हरिभजनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी थोडक्यात करणार आहोत. सर्वांनी मान्य करून घ्या. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विनंती करू गणपती. विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे. बुद्धिमती दे. अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे. आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे. देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा. भक्ता बहुतोषवी.
पुंडलिक वरदे हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी सावळ राम राम कृष्ण हरी सावळ राम राम कृष्ण हरी। गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी।
करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.